नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणारी गाय जर समजा वीस लिटर दूध किंवा त्यापेक्षा जास्त दूध देत असेल तर साधारण आपण काय करतो की जास्त दूध देत असल्यामुळे त्या गाईला जास्तीचा खुराक देतो आणि त्याच्याबरोबर एखादे लिक्विड स्वरूपात कॅल्शियमसुद्धा देतो आणि दूध देत असल्यामुळे चांगल्या प्रकारचे वैरणसुद्धा देतो. तरी पण कधीकधी काय होते की त्या गाईचे दूध हे कमी येते किंवा ती गाय चारा खुराक कमी खाते किंवा तिचे जे शेण असते ते पातळ स्वरूपात येते. या सर्व गोष्टी कशामुळे होतात हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्याकडे असणारी जी जास्त दुधाची गाय आहे तिला कोणते उपाय करावा किंवा कोणती पावडर द्यावी किंवा तिचे दूध कमी होऊ नये म्हणून आपण काय करावे किंवा ती आजारी पडू नये यासाठी कशा पद्धतीने आपण तिचे मॅनेजमेंट करावे हे सांगणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र चॅनल सबस्क्राईब करा, ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, आपण दुग्ध व्यवसाय करत असताना जर आपण चाऱ्याचे मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे केले तरच आपण या व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. म्हणून आज मी याविषयी महत्त्वाचा पॉईंट एक तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही ईस्ट पावडर म्हणजे ईस्ट जे आहे या नावाचा जो घटक आहे तो तुम्ही ऐकून असालच. काही काही पशुपालक याचा वापर करतसुद्धा असतील, पण ही ईस्ट पावडर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो खूप माहितीपूर्ण होणार आहे. मित्रांनो, ही ईस्ट पावडर देण्याचे बरेच फायदे आहेत, कारण तुमच्याकडे जर जास्त दुधाच्या गायी आहेत तर तुम्ही याचा वापर केल्याशिवाय तुमची गाय चांगले जास्त दूध देऊ शकत नाही व तुम्ही देत असलेला चारा किंवा खुराक ती पचवू शकत नाही. तर ते कसं तुम्हाला सांगतो मित्रांनो, या ज्या एच एफ गायी असतात ना त्यांना बॅलन्स डाएट देणे खूप आवश्यक असते. तुम्हाला माहीतच आहे की जास्त दूध देणाऱ्या गायींना आपण जास्तीचा खुराक किंवा पशुआहार देतो किंवा द्यावा लागतो. साधारण वीस लिटरचे दूध गा वीस लिटर दूध देणारी जर गाय असेल तर एक दिवसाला कमीत कमी आठ नऊ किलो तर आपल्याला खुराक किंवा पशुआहार द्यावा लागतो. मग आपण देत असलेला खुराक त्या गायीला पचन होण्यासाठी त्या गायीचे जे रुमेन असते त्याचा जो पी एच असतो तो मेंटेन असणे आवश्यक असते आणि रुमेनचा पी एच मेंटेन नसेल तर रुमेनमध्ये जे फंक्शन असतात त्यांच्यात बिघाड होतो आणि रुमेन फंक्शनमध्ये बिघाड क कधी होतो तर आपण जो जास्तीचा खुराक देतो त्यामुळे त्यांच्यामध्ये बिघाड होतो आणि आपण जर यावर योग्य वेळेत उपचार नाही केला किंवा उपाय नाही केला तर ॲसिडोसिस होण्याची शक्यता असते आणि ॲसिडोसिस झालं की जनावर लंगडणे, मास्टायटिस होणे या समस्या आपल्या जनावरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आपण जनावराचं रुमिनल फंक्शन एकदम चांगल्या प्रकारे मेंटेन केलं पाहिजे. यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे काय आपण ॲक्शन घेतली पाहिजे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाईचे रुमिनल फंक्शन मेंटेन ठेवण्यासाठी त्यांच्या रुमेनमध्ये जे सूक्ष्मजीव असतात त्यांची वाढ झाली पाहिजे आणि यासाठी आपण लाईव्ह ईस्ट पावडरचा वापर करणे आवश्यक असते. मित्रांनो, बऱ्याच कंपन्या लाईव्ह ईस्ट पावडर आपल्याला प्रोव्हाइड करतात, त्यापैकी तुम्हाला जी सहज उपलब्ध होईल त्या कंपनीची ईस्ट पावडर तुम्ही वापरू शकता. आता ही ईस्ट पावडर आपल्या जनावरांना द्यायची कशी हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, तुमची गाय जास्त दूध देणार आहे देणारी असते किंवा देणारी जर असेल आणि आपण त्या गाईला तिचे दूध जास्त आहे म्हणून खुराक पण जास्त देतो, हे साहजिकच आहे. मग अशा वेळेस जर गाय चारा वैरण जरा कमी खात असेल किंवा चारा खुराक पूर्ण खात असेल पण तिची बॉडी स्कोर तिच्या अंगी लागत नसेल, बॉडी स्कोर एकदम कमी होत असेल तर अशा गायींसाठी ही लाईव्ह ईस्ट पावडर दररोज आपल्याला कमीत कमी वीस ग्रॅम तर आपल्याला देणे आवश्यक असते. मित्रांनो मित्रांनो ईस्ट पावडर देण्यापूर्वी आपण हे बघितले पाहिजे की त्या गाईचे डिवर्मिंग झाले आहे का, आणि डिवर्मिंग झाले नसेल तर पहिले डिवर्मिंग करून घ्या व नंतर ही ईस्ट पावडर देणे चालू करा. मित्रांनो, आपण ज्या पण कंपनीची ईस्ट पावडर देणार आहोत त्याची पूर्ण माहिती बघूनच आपण त्याचा वापर करायचा आहे. शक्यतो तुम्ही जो खुराक देता त्यामध्ये टाकून जरी आपण दिले तरी उत्तमच आहे, किंवा तुम्ही जो मिनरल मिक्सचर देता त्यामध्ये सुद्धा मिक्स करून ही जर ईस्ट पावडर दिली तर ते गाईला प्रॉपर पद्धतीने लागू पडेल. अशा प्रकारे ईस्ट पावडरचा वापर करावा. मित्रांनो, या ठिकाणी मी कोणत्याही पर्टिक्युलर कंपनीचे नाव सांगणार नाही की याच कंपनीचे ईस्ट वापरा, जे सहज उपलब्ध होईल ती ईस्ट पावडर तुम्ही वापरू शकता. पशुपालक मित्रांनो, लाईव्ह ईस्ट पावडर वापरण्याचे फायदे तुम्हाला थोडक्यात सांगतो की ईस्ट पावडर जनावराची जी आहे पचनक्रिया ती एकदम चांगल्या प्रकारे करते. त्या गाईला जुलाब कसलाच लागत नाही आणि आपण दिलेला जो जो पण चारा किंवा खुराक असेल, पशुआहार असेल तो चांगल्या प्रकारे गाईला पचन होतो आणि पचन चांगले झाल्यामुळे गाईचा रवंथ वाढतो आणि गाईने जेवढा रवंथ करेल तेवढी गाय आपल्यालाही निरोगी राहते आणि दूध वाढवून देते.
आपल्याला जास्त दूध तिच्याकडून मिळते. ज्या गाईला ईस्ट पावडर चालू आहे त्या गाईला ॲसिडिटीचा कसलाच प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे गाईला मस्टॅडिस होण्याचे प्रमाण खूपच कमी राहते आणि खाल्लेला चारा गाईला पचन झाल्यामुळे तिची बॉडी स्कोर एकदम चांगला राहतो, ती खराब दिसत नाही आणि त्या गाईच्या अंगावर एक वेगळ्याच प्रकारची शायनिंग आपल्याला चमक दिसते. बरेच पशुपालक काय करतात की नुसतं चांगले मिनरल कोणते किंवा चांगले कॅल्शियम कोणते याची चौकशी करत बसतात, पण या सर्वांपेक्षा ही जी ईस्ट पावडर आहे ती एकदम चांगली भूमिका बजावते. त्यामुळे आपण ईस्ट पावडर वापरणे गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहीत नसेल म्हणून सांगतो, जे जे मोठे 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 जे फार्म असतात किंवा जे हायटेक फार्म असतात त्या प्र त्या ठिकाणचे जे प्रत्येक गाईला दररोज ही ईस्ट पावडर दिली जाते. कारण पचनक्रिया व्यवस्थित असेल तरच आपल्याकडे असणारी जी गाय आहे ती सुदृढ राहणार आहे हे त्यांना माहीत असते. त्यामुळे जे छोटे छोटे पशुपालक आहेत त्यांना याची माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ मी मुद्दाम बनवला आहे मित्रांनो. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.